माणूस हा देवासारखा असावा. शांत, मननशील, धैर्यवान, बुद्धिवान, दुसऱ्याला सहकार्य करणारा, शिस्तप्रिय, समाजसेवा करणारा असावा. आदर्श समाजात आदर्श मानव असावा. त्यामुळे आज ज्या जगामध्ये समस्या तयार झालेल्या आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा समस्या नाहीशा झाल्या असत्या. माणसाचे फक्त कुटुंब किंवा देश नसून संपूर्ण जग हेच त्याचे डेस्टिनेशन असावे. कुटुंबाशी व इतर लोकांशी त्याचे संबंध येतात. त्यामुळे त्याच्या जीवनात शारीरिक, मानसिक बदल होत असतात. चिडचिड, निराशा यामुळे त्याच्या शरीरात अनेक रोग, रक्तदाब, मधुमेह वगैरे होतात. तर मानसिक एक अवस्थामुळे आत्महत्या शेतकऱ्याच्या होतात. त्यासाठी प्रत्येकाशी त्याचे संबंध चांगले असावे. आता आपण माणूस कसा आहे ते बघू. अनेक समस्यांनी, अनेक रोगांनी ग्रस्त असलेला माणूस सतत तणावाखाली जगत आहे. माणुसकी, समजूतदारपणा संपल्यामुळे, युद्ध आणि अतिरेक्याने चालवलेल्या अतायतीपणामुळे लाखो लोक मृत्युमुखी पडत आहेत. नवरा बायको, बाप मुलगा, सासू सून, कारखानदार आणि नोकर, दुकानदार आणि ग्राहक, विद्यार्थी आणि संस्था, सरकार आणि जनता असे वाद तयार होत आहेत. ज्याने गुण्यागोविंदाने एकत्र राहायला पाहिजे ते भांडत आहे. देशादेशामध्ये तणाव, जाती धर्मात तेढ, कोर्ट कचेऱ्या सगळे जेल भरलेले, 20-20 वर्षाचे खटले प्रलंबित. हे काय माणसाने माणसाची वागण्याची पद्धत आहे? रोज नव्या समस्या पैदा करून मानव काय साधत आहे? पशु त्याच्या स्वभावाप्रमाणे वागतो, मग मानवाचा स्वभाव कोणता? त्याने स्वतःप्रमाणे देव का बनवला? पुराणात दानव होते, पण आता जग एवढे सुधारल्यानंतर सुद्धा दानव कुठे आले? अनेक अनेक प्रकारचे पशुपक्षी सुद्धा एका जंगलात व्यवस्थित राहतात. भूक लागली की भक्ष्य शोधतात. एरवी विनाकारण कोणालाही मारत नाही. माणूस माणसावर का उतरलाय? त्याला काय पाहिजे? फक्त तो किंवा त्याचा देश. या जगात जिवंत राहून तो काय साधणार?